Hello doctors, welcome to Ayushved twenty twenty three. सर्वप्रथम सर्वांनाच मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज मकर संक्रांत असल्याकारणाने आज आपण मकर संक्रांतीचा आणि आयुर्वेदिकचा पर्स्पेक्टिव्ह, म्हणजे मकर संक्रांतीसोबत आपला आयुर्वेदाचं रिलेशन काय आहे हे बघणार आहोत. तर हे बघत असताना मकर संक्रांत म्हटली म्हणजे दक्षिणायन टू उत्तरायण, म्हणजे सूर्य हा दक्षिणेकडून उत्तरेकडे जात असतो. तर हा जो त्यामधला फेज आहे, म्हणजे दक्षिणायन आणि उत्तरायण यामधला जो फेज आहे तो आपली जी मकर संक्रांत रिप्रेझेंट करत असते. तर मकर संक्रांतीच्या दिवशी शिशिर ऋतूची स्टार्टिंग होत असते, म्हणजेच काय की लेट विंटर. या काळामध्ये थंडी जास्त प्रमाणात पडत असते. तर थंडी जास्त प्रमाणात पडते तर मकर संक्रांतीला असं म्हटलं जातं की तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला. एकमेकाला तीळ आणि गूळ देऊन आपल्याला गोडगोड तर बोलायचंच आहे, परंतु तिळाचं आणि गुळाचं महत्त्व काय हे जाणून घेणं अत्यंत आवश्यक आहे. तर हिवाळा म्हटला म्हणजे आपल्या शरीरामधला वात वाढतो, वात वाढतो, पित्त वाढतो. मग त्यामुळे काय होतं, जो गूळ आहे, गूळ वाताचं आणि पित्ताचं शमन करत असतो. तसेच गूळ काय करतो, कफ वर्धन करत असतो. कळतंय? या गोष्टी असताना त्यासोबत तीळ मिक्स करतो आपण. तर तीळ का मिक्स करतो? गूळ कफाचं वर्धन करतोय, तर मग कफाचं शमन देखील करावं लागेल आपल्याला, म्हणजे कफ कमी देखील करावं लागेल ना. तर तीळ हा उष्णवीर्यात्मक असल्यामुळे ते कफाचं शमन करत असते. तर कफाचं शमन करते, गूळ कफाचं वर्धन करते, मग या दोघी गोष्टी बॅलन्स होतात. बॅलन्स होतं म्हणजे काय की त्रिदोष बॅलन्स होतो. त्रिदोष बॅलन्स झाला म्हणजे आपलं जे शरीर आहे ते स्वस्थ राहतं. कळतंय? तर त्यानंतर जी तीळ आहे ती उष्णवीर्यात्मक असते. उष्णवीर्यात्मक असल्यामुळे ती आपल्या शरीरातली अग्निप्रदीप्त करते. अग्निप्रदीप्त झालं त्यामुळे आपल्या शरीरातलं बल हे वाढत असतं. इतकंच नव्हे तर पतंग उडवण्याचं काय, मकर संक्रांतीला आपण सर्व पतंग तर उडवतो, तर मग पतंग उडवण्यामागे काय रहस्य आहे? हिवाळा असल्यामुळे, थंडी असल्यामुळे बरेचसे लोक हे घरात असतात. तर घरात असल्यामुळे काय होतं, मॉइश्चरायझरमुळे आपल्या शरीरावर बॅक्टेरियल इन्फेक्शन होतं. तर बॅक्टेरियल इन्फेक्शन नाहीसं करण्यासाठी आपण बाहेर गेलं पाहिजे, जे की सूर्याचे सनलाईट आहेत, सनरेज आहेत, ते आपल्या बॉडीवर आले पाहिजे. त्याच्यामुळे काय होणार आहे, व्हिटॅमिन डी आपल्याला मिळेल. त्यामुळे काय होईल, बॅक्टेरियल इन्फेक्शन नाहीसं होईल. तर आपल्याला पतंग उडवण्याचा आनंद तर मिळणार आहे, परंतु सूर्य आपल्याला काय काय देणार आहे हे देखील आपण लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर हिवाळा म्हटला तर हिवाळ्यामध्ये काय होतं, आपली स्किन जी असते ती ड्राय होते. त्यानंतर जे आपले हेअर्स असतात ते डल होत असतात. तर ह्यामध्ये तीळ ही जी नाही स्निग्ध गुण असतो. तर या स्निग्धतेमुळे काय होणार आहे, आपला जो स्किनचा ड्रायनेस आहे किंवा हेअर्सचे जो डलनेस आहे तो नाहीसा होणार आहे. या सर्व गोष्टी आपल्याला तीळ आणि गूळ या गोष्टी देत असतो. परंतु तीळ आणि गूळ हे सेपरेट नाही घेतात, ते मिक्स का करतो हे देखील आपण जाणून घेणं अत्यंत आवश्यक आहे. धन्यवाद.